नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाची शिपाई पदासाठीची गड्ड संवर्गातील भरती प्रक्रिया जी आहे दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठीची पदभरती प्रक्रिया पूर्ण होऊन कालच पाहू शकता निकाल म्हणजेच उमेदवारांची गुणतालिका मार्कलिस्ट ही जाहीर करण्यात आली होती. आता जर तुम्ही गुणतालिका मार्कलिस्ट चेक केलीत तर या अगोदरच्या I B P एसच्या ज्या परीक्षा आहेत परीक्षेमध्ये जी मार्कलिस्ट जाहीर केली जाते यामध्ये प्रत्येक जो सेक्शन आहे परीक्षेचा चार सेक्शन, ह्या चार सेक्शननुसार उमेदवारांचे गुण जे आहेत प्रत्येक विषयाचे गुण हे स्वतंत्ररित्या दर्शवले जातात. परंतु पाहू शकता आत्ता जो निकाल जाहीर करण्यात आला यामध्ये डायरेक्टली सरळ दोनशे गुणांपैकी उमेदवाराला प्राप्त झालेले गुण जे आहेत हे दर्शवण्यात आले होते. त्याचबरोबर जर तुम्ही पाहिलं तर यामध्ये कॅटेगरी जी आहे प्रत्येक प्रवर्गानिहाय उमेदवारांची कॅटेगरी, त्याचबरोबर उमेदवारांचे दहावीचे गुण त्यांच्या नावाच्या समोर दर्शवण्यात आले आहेत. तर या पद्धतीने उमेदवाराची गुणतालिका जाहीर करण्यात आली होती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एकूण जी भरती प्रक्रिया पूर्ण झाले नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाची, तर यासाठी उमेदवारांना निवड यादीमध्ये स्थान मिळवण्यासाठी किंवा प्रतीक्षा यादीमध्ये स्थान मिळवण्यासाठी कमीत कमी किती गुण आवश्यक आहेत, यांना मिळालेल्या गुणांच्या आधारे त्यांचे निवड यादीमध्ये स्थान मिळवण्याचे जे चान्सेस आहेत, संधी आहे, हे किती असणार आहे. तुम्ही पहिल्यांदा आपण जी निवड यादी आहे ही निवड यादी पहिल्यांदा चेक करूयात. त्याचबरोबर प्रत्येक प्रवर्गनिहाय एकूण किती जे जागा होत्या, जाहिरात जी होती विस्तारित जाहिरात आली होती, यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक प्रवर्गासाठी किती जागा होत्या आणि त्यानंतरनं जो कट ऑफ आहे या भरती परीक्षेचा प्रत्येक प्रवर्गानिहाय आपण पाहणार आहोत. ओपन असेल, एस सी असेल, एस टी असेल, ओ बी सी, किती गुणांना उमेदवाराचं सिलेक्शन होणार आहे. आता हा जो कट ऑफ आहे पाहू शकता, मागचा जो कट ऑफ आपण पाहिला होता तो याच पद्धतीने आपण काढला होता, एकशे सत्तर ते एकशे ऐंशीच्या दरम्यान होता. आणि आता सुद्धा आपण जो कट ऑफ आहे हा आपल्या जी उमेदवारांची जी मार्कलिस्ट आहे, उमेदवारांची गुणतालिका जी जाहीर करण्यात आली आहे त्याच्या आधारे असणार आहे. त्यामुळे शंभर जवळजवळ शंभर टक्के अशाच पद्धतीने हा जो निकाल आहे हा लागणार आहे. तर पहिल्यांदा आपण डिटेलमध्ये हे जाणून घेऊयात विस्तारित पद्धतीने. यामध्ये जी यादी आहे उमेदवाराची पाहू शकता, उमेदवाराची जी मार्कलिस्ट आहे यामध्ये जर तुम्ही गुणतालिका चेक केलीत तर या अगोदर कट ऑफ, कट ऑफ म्हणजे पाहू शकता कट ऑफ नव्वद टक्केचा कट ऑफ म्हणजे नव पंचेचाळीस टक्केचा कट ऑफ जो आहे म्हणजे नव्वदपेक्षा कमी गुण असतील असे उमेदवार डायरेक्टली डिस्क्वालिफाय अपात्र झाले आहेत. आणि नव्वद गुणांपेक्षा जास्त असणाऱ्या उमेदवारांची जी यादी आहे ही यादी जाहीर करण्यात आली आहे I B P S नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाअंतर्गत. बरोबर पाहू शकता पन्नास दिवसानंतरनं हा जो निकाल आहे हा जाहीर करण्यात आला आहे. आता जर तुम्ही इथे पाहिलं तर कट ऑफमध्ये पंचेचाळीसपेक्षा जास्त असणाऱ्या उमेदवारांची यादी आहे. यामध्ये उमेदवाराचा रोल नंबर, यामध्ये रिझल्ट, रजिस्ट्रेशन नंबर आहे, सीट नंबर, उमेदवाराची अप्लाइड कॅटेगरी ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि टॉप सगळ्यात जास्त गुण असणारे आणि सगळ्यात शेवटचे गुण असणारे अशा पद्धतीने ही यादी जाहीर करण्यात आली होती. सगळ्यात जास्त गुण एकशे ब्याण्णव आहेत, पाहू शकता एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे ब्याण्णव या पद्धतीने टॉपरचे गुण आहेत आणि टॉपरचे जे दहावीचे मार्क्स आहेत हे सुद्धा प्रत्येक उमेदवाराचे दर्शवण्यात आले आहेत. आता जर आपण पाहिलं यामध्ये उमेदवारासाठी प्रत्येक प्रवर्गानिहाय किती जागा होत्या तर पाहू शकता अनुसूचित जमाती टोटल जागा या ठिकाणी दर्शवण्यात आली आहेत. अनुसूचित जमाती तर प्रत्येक प्रवर्गानिहाय तुम्ही जाहिरातीमध्ये चेक करू शकता, तुम्ही ज्या प्रवर्गासाठी अर्ज केला होता तर त्या प्रवर्गासाठी एकूण किती जागा आहेत याची माहिती चेक केली जाऊ शकते. ओपनसाठीच्या एकूण किती जागा होत्या. त्याच्यानंतर ना पुढचं महत्त्वाचं म्हणजे स्टेप जी आहे महिलांसाठीच्या, त्याचबरोबर पुरुषांसाठीच्या राखीव जागा, माजी सैनिक आहेत, त्यानंतर इतर मागास प्रवर्ग इत्यादीचे सगळी प्रवर्ग आहेत. यामध्ये दिव्यांगांसाठीच्या अकरा जागा होत्या, तो सुद्धा पी डब्ल्यू बी डीचा कट ऑफ सुद्धा आपण चेक करणार आहोत. तर इथे आपण जी मार्क लिस्ट आहे पाहिलेली आहे. आता डायरेक्टली आपण सरळ महत्त्वाचा आपला टॉपिक जो आहे या व्हिडिओ सेशनचा अंदाजित अंदाजित नाही म्हणता येणार, जवळजवळ शंभर टक्के अशीच कट ऑफ लागेल, कारण एक्झॅक्टली आपल्याला गुण मार्क्स समजलेले आहेत. आता याच्यावर जर रिवाईज नवीन पुन्हा मेरिट लिस्टची आली, मार्क लिस्ट जर आली तर त्यामध्ये गुणांमध्ये बदल होऊ शकतो. परंतु सध्याच्या जी मार्क लिस्ट आहे मेरिट लिस्टच्या आधारे आपण पहिल्यांदा एन टी डीचे चेक करूयात. एन टी डीचे आहे नोमॅडिक ट्राईब डीसाठीचं, तर यामध्ये जर तुम्ही जाहिरातीमध्ये पाहिलं असेल आपण या अगोदर, यामध्ये पाहू शकता एन टी डीसाठीचं इथे या ठिकाणी भटक्या जमाती ड एकूण किती जागा आहेत याची माहिती महिलांसाठीच्या आणि पुरुषांसाठीच्या दोन आणि तीन. तर यामध्ये जो कट ऑफ आहे कसा लागतोय पाहू शकता, महिलांसाठी कमी जातोय, सगळ्या प्रवर्गामध्ये महिलांसाठीचा कट ऑफ जो आहे हा थोडा कमी असेल पुरुषांसाठीच्या पेक्षा. तर फिमेलसाठीचा कट ऑफ एकशे चौ चौऱ्याहत्तर ते एकशे सत्तरपर्यंत जाणार आहे, शंभर टक्के अशाच कट ऑफ लागणार आहे. कारण पाहू शकता ही जी यादी आहे ह्या यादीचं आम्ही पूर्णपणे विश्लेषण केलेलं आहे. टॉपर जे आहेत प्रत्येक यामध्ये, तर तुम्ही जर यादीमध्ये पुन्हा गेलात तर पाहू शकता आता पहिलं जो कॅटेगरी आपल्याला दर्शवले यामध्ये जर चेक केले ओ बी सी कॅटेगरी आहे तर ओ बी सी कॅटेगरीचे एकूण किती उमेदवार आहेत पहिल्या टॉपमध्ये आणि त्याच्यामध्ये ओ बी सी कॅटेगरीनुसार जे उमेदवार आहेत एकूण किती जागा आहेत याची माहिती काढून ही कट ऑफ काढलेली आहे, कारण त्यामुळे ही कट ऑफ जवळजवळ त्याच पद्धतीने येणार आहे. तर एन टी डीसाठी महिलांसाठी एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे सत्तर, पुरुषांसाठी मेलसाठी एकशे अठ्ठ्याहत्तर ते एकशे शहात्तर. यानंतर ना पुढे पाहू शकता एन टी सीसाठी आता विश्लेषण आम्ही केलेलं आहे, डायरेक्टली तुम्हाला कट ऑफ जे आहे रेडीमेड हे दाखवत आहे.
एन टी सीसाठी फिमेलसाठी एकशे सत्तर ते एकशे अडुसष्ट, मेल पुरुषांसाठी एकशे अठ्ठ्याहत्तर ते एकशे शहात्तर, V J A V J A जो आहे या कॅटेगरीसाठी महिलांसाठी एकशे पंच्याहत्तर ते एकशे चौसष्ट, म्हणजे कमी जास्त अशा प्रमाणात आहे. पुरुषांसाठीचा एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे बहात्तर जास्त लागतोय, पाहू शकता. एस बी सी कॅटेगरी एकशे सत्तर ते एकशे अडुसष्ट, मेलसाठी एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे बहात्तर. यानंतर पाहू शकता ई डब्ल्यू एस कॅटेगरी, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहेत, फिमेलसाठी एकशे साठ ते एकशे छप्पन्न खूपच कमी आलं आहे, परंतु पुरुषांसाठी पाहिलं तर एकशे बहात्तर एकशे अडुसष्ट गेला आहे. टॉपरचे गुण आहेत त्यावर आधारित हा कट ऑफ असल्यामुळे पाहू शकता किती तफावत पडले यामध्ये. एस ई बी सी कॅटेगरीसाठी फिमेलसाठी सुद्धा जास्तच लागला आहे, एकशे सत्तर ते एकशे चौसष्ट जागानुसार, पुरुषांसाठी एकशे शहात्तर ते एकशे चौऱ्याहत्तर आहे. ओ बी सी कॅटेगरी फिमेलसाठी एकशे सहासष्ट एकशे चौसष्ट, मेलसाठी एकशे शहात्तर ते एकशे चौऱ्याहत्तरपर्यंत गेलेला आहे कट ऑफ. त्याच्यानंतर पाहू शकता एस टी कॅटेगरी महिलांसाठी एकशे सहासष्ट ते एकशे चौसष्ट, पुरुषांसाठी एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे सत्याहत्तर याच उमेदवारांची नावं जी आहेत ही निवड यादीमध्ये येणार आहेत. एस सी कॅटेगरी फिमेलसाठी एकशे अडुसष्ट ते एकशे सहासष्ट, पुरुषांसाठी एकशे शहात्तर एकशे शहात्तरपर्यंतच लागणार आहे. ते टॉपर जे आहे टॉपरनुसारचे गुण जे पाहिलेत आपण, आता एकशे शहात्तर असणारे उमेदवार यामध्ये जास्त असू शकतात. त्याच्यानंतर पाहू शकता ओपन कॅटेगरी खुल्या प्रवर्गासाठी फिमेलसाठी एकशे बहात्तर इतका लागला आहे, पाहू शकता. मेलसाठी एकशे ऐंशी ते एकशे ब्याऐंशी, एकशे ब्याऐंशी सगळ्यात टॉपरचे गुण जे आहेत ओपनमध्ये एकशे ब्याऐंशी आहेत. तुम्ही चेक केले असेल लिस्ट यादीमध्ये. तर प्रवर्गनीय यादी आम्ही लवकरच आमच्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहे. प्रत्येक प्रवर्गाचे टॉपर जे आहेत त्यानुसारची यादी ती अपलोड केली जाईल आणि त्याच्यामध्ये ते चेक केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर पी डब्ल्यू डी जे आहे दिव्यांगांसाठीच्या अकरा जागा आहेत. आता पाहू शकता टॉपरचं एकशे साठ एकशे सत्तरच्या दरम्यान आहेत, तर एकशे चाळीस एकशे पन्नास या दरम्यान जे आहे पी डब्ल्यू बी डी कॅटेगरीसाठी लागू शकतं. आता दिव्यांगांसाठी एकूण अकरा जागा दिलेल्या आहेत, पण यामध्ये असं नमूद करण्यात आलं नाही की एसाठी किती आहेत, बीसाठी किती आहेत, डीसाठी किती आहेत, याची माहिती आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. त्यामुळे एकशे चाळीस ते एकशे साठ एकशे पन्नासपर्यंत जो कट ऑफ आहे पी डब्ल्यू बी डी कॅटेगरीचा लागणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हा कट ऑफ पाहिलेला आहे. तुम्ही सुद्धा चेक करू शकता. शंभर टक्के अशाच पद्धतीने कट ऑफ जो आहे हा लागण्याची शक्यता आहे, येण्याची शक्यता आहे. I B P S अंतर्गत हा निकाल पाहू शकता पन्नास दिवसामध्ये जाहीर करण्यात आला आहे. आता दुसरी अत्यंत महत्त्वाची आपल्यासाठीची अपडेट म्हणजे जो निकाल आहे हा कधीपर्यंत लागू शकतो.
तर पाहू शकता जो निकाल आहे अंतिम निकाल, हा अंतिम निकाल येत्या सात ते आठ दिवसामध्ये जी उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे ही जाहीर केली जाऊ शकते. लवकरच या संदर्भातले अपडेट जे आहे हे आपल्याला प्राप्त होऊ शकते. तर अशा पद्धतीने नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा जो निकाल आहे हा निकालासंदर्भातली आपण कट ऑफ पाहिलेला आहे. या पद्धतीनेच उमेदवाराचे सिलेक्शन जे आहे निवडीचे चान्सेस असणार आहेत. आता पाहू शकता यामध्ये जी कट ऑफ पाहिली आपण एकशे सत्तर एकशे साठ या दरम्यानच राहत आहे. एकशे साठ ते एकशे ऐंशी दरम्यान सगळे उमेदवार आहेत. तुम्ही जर जी मेरिट लिस्ट लागलेली आहे तर मेरिट लिस्टमध्ये पाहिलं तर एकशे याच्यानंतर एकशे साठला असणारे, एकशे अडुसष्ट अस असणारे किंवा एकशे बावन्न, एकशे चाळीस, एकशे तीस ते एकशे चाळीसच्या दरम्यान असणारे खूपच उमेदवार आहेत. त्यामुळे यांचं सिलेक्शनचे चान्सेस थोडे कमी झालेले आहेत. तर या पद्धतीने जो निकाल आहे निकालामध्ये अत्यंत महत्त्वाची दुसरी एक अपडेट आहे. पाहू शकता ज्या उमेदवारांना काही उमेदवारांना असा अंदाज होता की त्यांचे जे गुण आहेत एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठपर्यंत जाऊ शकतात, पण अशा उमेदवार एकशे वीस ते एकशे तीसच्या दरम्यानच राहिले आहेत. तर I B P एसची खासियत आहे. पाहू शकता आपल्याला वाटतं की गुण जे आहेत हे जास्त जाऊ शकतात, पण तरीसुद्धा गुणचे जेव्हा एक्झॅक्टली जेव्हा निकाल येतो तेव्हा निकालामध्ये वीस ते तीस गुण जे आहे आपल्याला कमी पडलेले असतात. तर अशा पद्धतीने हा जो निकाल आहे नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा जाहीर करण्यात आला आहे. कट ऑफ ही अशा पद्धतीने असणार आहे. या संदर्भातली पुढची अपडेट म्हणजे निकालाची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लवकरच उपलब्ध होईल. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.